दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलीकडेच डीएनए तपासाच्या संदर्भात झालेल्या टिप्पणीवरून आमदार महेंद्र थोरवे आणि खासदार सुनील तटकरे यांच्यात शाब्दिक वाद चांगलाच पेटला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी तपास केला तर तटकरे यांचा डीएनए गद्दार निघेल अशी टीका खासदार सुनील तटकरे यांच्यावर केली होती. या विधानावर खोपोलीत झालेल्या राष्ट्रवादीच्या जाहीर सभेत खासदार तटकरे यांनी प्रत्युत्तर देत थोरवे यांच्यावर जोरदार पलटवार केला. सभेत बोलताना खासदार सुनील तटकरे म्हणाले, आमदार महेंद्र थोरवे यांनी आधी डीएनएचा लॉंग फॉर्म सांगावा, आम्हालाही समजावे की तुमचा आमदार किती हुशार आहे, अशा शब्दांत उपरोधिक टीका केली. खोपोलीतील या सभेला उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यासह सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी अजित पवार यांनी खोपोलीच्या विकासासाठी परिवर्तन विकास आघाडीला समर्थन देण्याचे आवाहन केले.
कोणतरी मला म्हणालं काल परवा कर्जतच्या का खोपोलीच्या सभेत, माझा डीएनए तपासा. होय, माझा डीएनए आहे सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी समर्पित भावनेने त्या ठिकाणी काम करणं. माझा धर्म डीएनए आहे धर्मनिरपेक्ष विचाराची जपणूक करणं. माझा डीएनए आहे समाजातल्या वेगवेगळ्या घटकाला सोबत घेत त्या ठिकाणी काम करणं. पण माझा सवाल आहे थोरवे साहेब, तुम्हाला डीएनएचा एकदा लॉंग फॉर्म सांगा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातला अर्थ कळतो काय मला कळतो. एकदा डीएनएचा लॉंग फॉर्म काहीतरी सांगा, नाही तर कोणाच्याकडनं तरी विचारून घ्या. त्याचा लॉंग फॉर्म तुम्हाला जर का इंग्रजीमध्ये बोलता आला आम्हाला आनंद होईल, त्याचा अर्थ सांगता आला तर आनंद होईल. तुमचा डीएनए मी सांगतोय, आज तुम्ही सगळेजण या व्यासपीठावरती आहात. माझ्या आयुष्यामध्ये गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये साधी एन सी सुद्धा सुनील तटकरेवरती दाखल नाही, साधी एन सी सुद्धा माझ्यावरती दाखल नाही. आणि तुमच्यावरती इंडियन पिनल कोड खाली असले कुठले सेक्शन राहिले नाहीत की ज्याचे गुन्हे तुमच्यावरती दाखल नाहीत, असं एकही त्या ठिकाणी राहिलेलं आपल्याला पाहायला मिळू शकत. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण येत आहे, नागरिकांना झपाट्याने वाढत आहे. जा प्रत्येक कुठल्याही कारखान्यामध्ये जाऊन काय पद्धतीने त्या ठिकाणी बोलत जात आहे. कारखाने अनेक वेळेला दादा बंद होत आहेत, अनेक कारखान्यामध्ये संघर्षाची भूमिका दुर्दैवाने होते आहे आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळे घडलेलं तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाहू शकतो. आज काय होतंय, या खोपोली नगरपालिकेमध्ये गेले चार वर्ष प्रशासकाची राजवट होती.
खाली खाली खाली.
प्रशासक म्हणजे उठ उठला पाहिजे, बस बसला पाहिजे, प्रारूप विकास आराखडा या खोपोलीचा मसूरकर साहेब ज्या पद्धतीने तयार झालाय, तुम्ही एकेकाळी या शहराचं नेतृत्व केलंय. मला अभिमान त्या गोष्टीचा वाटत आहे की एका अल्प समाजामध्ये असलेल्या कार्यकर्त्याला खोपोलीने या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निर्णायक पैकी नगराध्यक्षपद पाहायला सुद्धा मिळालेलं पाहायला मिळू शकत आहे. प्रारूप विकास आराखडा काय काय नेमकं त्याच्यामध्ये झाल्यात, खोपोलीकरांनो एकदा संधी द्या. या प्रारूप विकास आराखड्याच्या आत काय दडलेलं आहे ते तुमच्या समोर सांगण्याचं काम आम्ही उद्याच्या कालावधीमध्ये प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करू, हे आपल्या सर्वांना त्या निमित्ताने आश्वस्त करू.
lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.